विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदी नियुक्ती व्हावी यासाठी आज विरोधकांनी सरन्यायाधीशांकडे दाद मागितली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार jitendra awhad यांनी सरन्यायाधीश bhushan gavai निवेदन दिलं. विरोधी पक्षनेतेपदी नियुक्ती न करून लोकशाहीची पायमल्ली होती असा आरोप विरोधक करतायत.
दिलं दिलं, स्वीकारलं.
त्यांना विरोधी पक्षाची काय एवढी भीती वाटते की एक विरोधी पक्ष नेतेपद हे सत्ताधाऱ्यांना देऊ शकत नाहीत, हे पत्राद्वारे आम्ही अवगत केलेलं आहे. तसंच दुसरं पत्र अर्थातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या वतीने दिलेलं आहे की आम्हाला अपेक्षा आहे की लवकरात लवकर हे जे काही एक संविधानिक आपण पाहतोय गडबड झालेली आहे, चार पक्ष दोन पक्षाच्या नावाने, मला वाटतं ही गडबड कुठे ना कुठेतरी आता शांत व्हावी. हा सगळी जी अडचण झालेली आहे, राजकीय असेल, सामाजिक असेल किंवा संविधानाच्या प्रमाणे, ती निस्तरणं गरजेचं आहे आणि ते देखील आम्ही विनंती.